रामकृष्ण हरी माऊली. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी मी वारीत सहभागी होण्यासाठी आलेली आहे. आज मी तुम्हाला संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा दाखवणार आहे. फलटण येथील ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा आपण बघणार आहोत. तर आता आपण फलटण येथे आहोत. काही वारकरी फलटण येथून पुढे जाण्यासाठी निघालेले आहेत. पहाटेचे 5 वाजलेले आहेत. संत ज्ञानेश्वर माऊलीचा पंढरपूर वारीतील पालखी सोहळा हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा आणि पवित्र आध्यात्मिक उत्सव मानला जातो. हा सोहळा शेकडो वर्षापासून अखंडपणे चालू आहे आणि लाखो भक्तांचा यामध्ये सहभाग असतो. वारकऱ्यांच्या निवाऱ्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी तंबू बांधण्याची व्यवस्था करण्यात येते, जेणेकरून तिथे वारकरी थोडीशी विश्रांती घेतील, आराम करतील याची दक्षता घेण्यात येते. फलटण गावामध्ये असताना आम्हाला असे कळले की ज्ञानेश्वर माऊलीची पालखी ही काजळ गावामध्ये आलेली आहे. तर आम्ही थेट रिक्षा केली आणि थेट काजळ गावात पोचलो ज्ञानेश्वर माऊलीचे दर्शन घेण्यासाठी आणि पालखी सोहळा अनुभवण्यासाठी.
काजळ गावात येथे पालखीचं आगमन झालेलं आहे. नाश्त्यासाठी येथे आलेली आहे पालखी. तर आम्ही आता इथून सुरुवात करत आहोत.
काजळ गावामध्ये आम्ही दाखल झालो आणि माऊलीच्या पालखीचे दर्शन घेण्यासाठी आम्ही पायी चालत चालत जाण्याचा निर्णय घेतला. आम्ही ठरवलं जिथपर्यंत आपण चालू शकू तिथपर्यंत आपण चालायचे. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आम्ही वारीसाठी पोहोचलो. थोड्याशा प्रमाणात का होईना पण पालखीसोबत चालण्याचा जो आनंद आहे तो आम्ही दरवर्षी घेतो. असं म्हणा ना, तो आनंद आम्ही लुटत असतो. अक्षरशः खूप भारी वाटतं आम्हाला वारीमधून चालताना, फिरताना खरोखर. आणि दरवर्षी आम्ही कुठल्या ना कुठल्या ठिकाणी वारीसाठी जातोच. हरिपाठ, अभंग, भजन, कीर्तन हे तर वारीचे प्राण आहेत. संपूर्ण रस्ताभर तुम्हाला ज्ञानोबा तुकाराम यांचा जयघोष सतत सुरू असताना ऐकू येईल. महिलांचा सक्रिय सहभाग तुम्हाला येथे जाणवेल. काही जणी डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन चालतात तर कोणी अनवाणी चालतं. वारीत कोणताही भेदभाव नाही. जाती, पंथ, वर्ग या पलीकडे जाऊन सर्वजण माऊलीची लेकरं होतात. आता तुम्ही म्हणाल दिंडी म्हणजे काय, तर एक गाव, एक समाज, संस्था किंवा मंडळ तयार करते ती असते दिंडी. प्रत्येक दिंडीमध्ये बॅनर, टाळ, मृदुंग, पताका, भक्तगण असतात. काही दिंडी सेवाभावी कार्य करतात, जसे अन्नदान, आरोग्य तपासणी, स्वच्छता अभियान ह्यासारखे कार्य केले जाते. माऊलीची पालखी जिथे थांबेल तिथे लोकांची झुंबडच्या झुंबड लोटत असे आणि प्रत्येकजण ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम माऊली याचा जयघोष करत असे. ज्ञानेश्वर माऊलीच्या पादुकांना स्पर्श करण्यासाठी सर्वजण धडपडत असत. वारी म्हणजे भक्तिभावाने चालत पंढरपूरला जाण्याचा एक सोहळा. पंढरीनाथा मज वाट दाखव, तुझ पाहण्यासाठी जीव जळतो, असा भाव असतो तो प्रत्येक वारकऱ्याच्या अंतःकरणात. संत ज्ञानेश्वर माऊलीची समाधी आळंदी येथे आहे. वारीचा प्रारंभ हा आषाढी एकादशीच्या सुमारे 18 ते 21 दिवस आधी आळंदीतून होतो. त्यावेळी ज्ञानेश्वर माऊलीच्या पादुकांची पालखी सजवली जाते. हजारो वारकरी भगव्या झेंड्यासह ज्ञानोबा माऊली तुकारामच्या गजरात यात्रा सुरू करतात. आळंदीवरून ही पालखी थेट पुणे, सासवड, बारामती, इंदापूर, अकलूज आणि पंढरपूर येथे येते. सुमारे 250 किलोमीटरचा अंतर हे 21 दिवसामध्ये पार केलं जातो. लाखो वारकरी, टाळ मृदुंग वादक, झांज पथक, महिला मंडळ, लहान मुलं, वारकरी असे ओळीने चालतात. त्यांना दिंडी म्हणून ओळखले जाणारे समूह बनतात. वारी आपल्याला काय शिकवते? एकतेमध्ये शक्ती आहे. सेवा हीच खरी पूजा आहे. भक्ती हा माणसाचा खरा धर्म आहे. परस्पर आदर, मदत आणि संयम हे जीवनाचे मूलभूत असे तत्व आहे. वारीमधून खूप काही शिकण्यासारखं असतं. शिस्तबद्ध जीवन, सर्व धर्म समभाव आणि समता शिकवली जाते. मानवतेचा आदर्श संदेश दिला जातो. व्यसनमुक्ती, सात्विकता, सेवाभाव याला प्रोत्साहन दिलं जातं. संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत नामदेव यांची शिकवण जपली जाते.
निघालो निघालो आता वारीला, वारीला, वारीला आणि वारी चालली.
निघालो निघालो.
30 लाख औषध जन्मल्याबरोबर पाळणा लाकडाचा, बिर्डी लाकडाची, मेल्यावर आठ मंजळा.
जाताना हे केवळ हे केवळ आम्हाला झाडापासून मिळतं.
हा, बघा, 35 लाख रुपये ऑक्सिजन देते आम्हाला.
एक झाड 1 कोटी लिटर पाण्याचं रिसायकलिंग करतं.
बघा, एक म्हणलेलं आहे, तुमचं भविष्य तुमच्या हाती.
वा वा.
सुरक्षित ठेवा हवा, पाणी आणि माती.
तुमचं भविष्य.
बरोबर आहे.
तुळशीची माळ गळ्यामध्ये आम्ही घालतो, कारण या तुळशीमध्ये, तुळशीच्या लाकडामध्ये माणसाच्या शरीरातली उष्णता शोषून घेण्याची ताकद आहे.
बरोबर आहे.
म्हणून
मध्ये झाड बाई तुळशीच झाड, झाडामध्ये झाड बाई तुळशीच झाड, या झाडाला लावलं या माऊलीला याड, या झाडाला लावलं या सगळ्या संताला याड.
चला माऊली, या वर्षीची वारीसुद्धा आमची यशस्वीरित्या पार पडली. आता पुढच्या वर्षी बघू आपण कुठे, कसे आहे आणि कुठल्या भागामध्ये भेटतोय तो. चला, रामकृष्ण हरी माऊली.